प्रणाम. परवाच्या एका माझ्या व्हिडिओमध्ये मी शॉर्ट होतो, मला वाटतं तो मोठा व्हिडिओ नव्हता, एक शॉर्ट होता एक तीस चाळीस सेकंदाचा. त्याच्यात मी असं म्हटलं की जय पवार आणि रोहित पवार हे, जय पवार उघडपणाने आणि रोहित पवार गुपचूप हे मनोज जरांगेंना भेटले. त्याच्यामध्ये बोलताना मी जे बोललो त्याचा अर्थ काही लोकांनी मला असा निर्देशित केला की ते म्हणाले, अहो तुम्ही जय पवार हा शरद पवारांच्या सांगण्यामुळे गेला अशा तऱ्हेचं सूचक एक हे झालं त्याच्यामधून, जबकी तुम्ही जय अजितदादा पवार हे वारंवार सांगितलेलं आहे, पुष्कळ सांगितलंय, तुम्हाला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही ते बायफर्केशन जे आहे ते अधोरेखित करायला पाहिजे होतं की जय पवार वेगळा भेटला, तो अजितदादांच्या वतीने भेटला, त्यांनी अजितदादांच्या पक्षाला मुख्यतः विशेषतः बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांना पाठिंबा द्यावा अशी मनोज जरांगेंना विनंती केली. आणि ही बातमी अर्थात आता गुपित राहिली नाही, मी तुम्हाला सांगितली त्यावेळेला ती नवीन होती, आता खूप ठिकाणी आली आहे ती, चॅनलवर पण आली आहे, युट्यूबला पण आली आहे, बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे आता त्यामध्ये काही नाविन्य राहिलं नाही. पण रोहित पवार हे गुप्तपणाने, आता ते गुप्त नाही, आता उघड रहस्य झालंय, भेटले मनोज जरांगेंना, ही देखील वस्तुस्थिती आहे. ते शरद पवारांच्या सांगण्यावरून भेटले, पण अजितदादांच्या सांगण्यावरून त्यांचा मुलगा असलेला जय भेटला, हे खरं आहे. आता मी थोडी जी माहिती काढली त्याच्यावरून काय झालं तर जी काही माहिती मिळते त्याच्यावरून असं दिसतंय की जय पवारांना मनोज जरांगे यांनी थोडीशी दिशाभूल केली आणि त्यांना असं सांगितलं की मी कुणालाच मत द्या असं सांगणार नाही, मी जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत त्यांना मत देऊ नका एवढंच फक्त सांगितलं. आणि जिथे दोनही प्रमुख उमेदवार मराठा असतील तिथे मी काहीच भूमिका घेत नाहीये. लोकांनी ठरवावं की त्यातला कोण हा मराठा आरक्षणाला अनुकूल आहे आणि कोण प्रतिकूल आहे. आता त्याच्यामध्ये जय अजितदादांना, अजितदादा पवारांना समाधान एवढ्या करता वाटलं की आतापर्यंत अजितदादांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी वारंवार वारंवार असा आरोप केलेला आहे की शरद पवार यांनीच कट कारस्थानं करून, षडयंत्र रचून मराठा आरक्षण हे कायम लांबवलं, किंबहुना लांबवलं, पळवलं. मराठ्यांना आरक्षण न मिळवून देणारा खलनायक महाराष्ट्रामध्ये कोणी असेल तर ते शरद पवार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नेत्यांनी सांगून झालेलं आहे. त्यामुळे जय अजितदादा पवार यांनी याच विधानाचा अर्थ स्वतःच्या सोयीने असा काढला की शरद पवारांच्या उमेदवाराला म्हणजे सुप्रिया सुळेला, कारण अजितदादांना आता जगामध्ये फक्त एकच उमेदवार एकच उमेदवार दिसतोय, एकच मतदारसंघ दिसतोय, तो म्हणजे बारामती. त्यांची मती तिथे गुंग झाली आहे, भ्रमित झाली आहे, संभ्रमित झालेली आहे. त्याच्या पलीकडे सत्तेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत याचं भानही त्यांना नाही. त्यामुळे त्यांनी असा अर्थ काढला स्वतःच्या सोयीने की आपण तर आरक्षणाला कधीच विरोध केला नाहीये, उलट शरद पवारांवर आरोप आहे, त्यामुळे बरं झालं की चला मनोज जरांगे, पण मनोज जरांगे काय उघडपणे काहीच करणार नाहीयेत, पण त्यांचे गुपचूप मेसेज चालू आहेत. त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे जे हस्तक आहेत ते या मनोज जरांगेच्या मस्तकाप्रमाणे मेसेज प्रसारित करतायत. बघा, मनोज जरांगेंचे कार्यकर्ते म्हणणाऱ्या लोकांच्या सोशल मीडियामधून जर तुम्ही चेक केलं तर ते जे मेसेज पाठवतायत ते कुणाविरुद्ध आहेत माहिती आहे? ते महायुतीला विरोध करणारे आहेत. चेक करा, मी म्हणतोय म्हणून काय, आता सगळ्या गोष्टी हा सूर्य हा जयद्रथ या पद्धतीनेच कराव्या लागणार. परवाच माझ्या एका मित्राने मला सांगितलं की अनिल, आता परिस्थिती अशी आहे की सोशल मीडियावर इतका धुमाकूळ चाललाय अफवांचा, गॉसिपचा, कुजबूज ज्याला म्हणतात अफवा आणि याचा सगळा रुमर्स आणि गॉसिपचा, की काय खरं काय खोटं कळत नाहीये. त्यामुळे पुरावे देऊन बोलावं लागेल आणि हा सूर्य हा जयद्रथ पद्धतीनेच सांगावं लागेल. सोशल मीडिया चेक करा, आज हजारो नव्हे लाखो लोक मनोज जरांगे यांच्या अनुषंगाने किंवा त्यांच्या प्रेरणेतून किंवा त्यांच्याबद्दलच्या यांच्या समर्पणातून लोकांच्या, मराठा तरुणांच्या सोशल मीडियावर काय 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 पोस्ट टाकतायत. त्या पोस्ट काय आहेत, त्या पोस्टमध्ये काय सांगितलं जात आहे, त्या पोस्टमध्ये फडणवीसांना नुसत्या शिव्या नाहीयेत तर त्या महायुतीला पण शिव्या आहेत. इनडायरेक्टली मोदींच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या हातामध्ये आहे की पन्नास टक्क्याचं साठ टक्के सत्तर टक्के, आता तर राहुल गांधींनी जाहीर करून टाकलाय, कारण त्याला काही सत्तेवर यायचंच नाही, तो काही जाहीर करू शकतो. त्यांनी सांगितलं की पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आम्ही आरक्षण वाढवू, म्हणजे मग हे सगळेच अडकलेली आरक्षण मोकळी होती. अगा जे होण्याची नाही त्याची वार्ता पुसशी काही, व्हायचंच नाही ना, सत्तेवर यायचंच नाहीये. महाराष्ट्रात महाआघाडी सत्तेवर येणार नाही खात्री आहे, देशामध्ये मोदीच येणारी खात्री आहे, मग आश्वासन द्यायला कोणाच्या बाबत काय जात. पण आता अशी स्थिती की महायुतीच्या बाजूने मनोज जरांगे यांचे मेसेजेस, त्यांच्या पंटरचे मेसेजेस जात नाहीयेत, ते महाआघाडीच्या बाजूने जात आहेत. आणि शरद पवारांनी मराठा आरक्षण गुंतवलं गुंतवलं थांबवलं, अडकवलं, हे सगळं आरोप होऊन सुद्धा अनुकूल असे मेसेज त्यांना आहेत. आता रोहित पवार भेटला, रोहित पवारलाही त्यांनी कदाचित रोहितचं व्हर्जन नाही मिळालंय मला, पण सांगितलं असणार, हे सांगितलं असणार की बाबा आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो असं म्हणणार नाही मनोज जरांगे. याचं कारण असं आहे की सौदा कुठे झालाय अजून, सौदा तो बाकी है, वो तो बाकी है, वो तो विधानसभा के चुनाव के पहले हो जाएगा सौदा, सेटलमेंट, मांडवळी ती तेव्हा होणार. याचं कारण तेव्हा त्यांनी आता जाहीर पण केलंय की लोकसभेला जरी आम्ही एकही उमेदवार उभा केला नसला आणि एक भूमिका जाहीर केली असली की जो मराठा आरक्षणाचा हे वाटेल तुम्हाला कुठे ते सपोर्टर, त्याला वोट करा, नाही तर दुसऱ्याला करा.
पण दोघंही जर मराठा आरक्षणाच्या बाबतीत प्रतिकूल आहेत असं वाटलं तर कोणाला करा, मग नोटा करा असं नाही सांगितलेलं त्यांनी. तर रोहित पवारांना त्यांनी हे सांगितलं असेल की बाबा आमचा निर्णय झालेला आहे, जो आरक्षणाला हे देईल त्याला पाठिंबा द्यायचा आहे, तुम्हाला देतो असं ते म्हणाला नसणार, कारण त्यात हे नाही ना काही अट घालावी लागते की तुम्ही आम्हाला पुढे विधानसभेला काय करणार ते सांगा आमच्यासाठी, आम्हाला जागा देणार महाआघाडीतर्फे, आणि आम्हाला महाआघाडी महाआघाडीतर्फे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किमान अठ्ठ्याऐंशी जागा पाहिजेत नाही का, ऐंशी अठ्ठ्याऐंशी जागा पाहिजेत, मराठा समाजासाठी तुम्ही आम्हाला जागा किती देणार असं सौदा करायला पाहिजे ना. तो समजा रोहितच्या हातात काय, रोहितने सांगितलं असेल आम्हाला पाठिंबा द्या, ते म्हणाले असतील आम्ही असं काय पाठिंबा विरोध करत नाही आहोत, जिथे जो उमेदवार आम्हाला मराठा आरक्षणासाठी अनुकूल आहे असं वाटेल त्याला देऊ. आणि म्हणाले असतील की तुमचे उमेदवार बरेचसे मराठाच आहेत, शरद पवारांनी जे उमेदवार दिलेत ते मराठा समाजातले असल्यामुळे त्यांना मिळेल. आणि बारामतीबाबत त्यांनी सांगितलं असेल की बुवा बारामतीमध्ये पवार साहेबांच्या शब्दांचा आम्ही विचार करू, मान राखू असं पण नाही म्हणणार, विचार करू. ते आता मनोज जरांगेंनी जसं आधी फडणवीस शिंदे आणि अजितदादांनी शिंदे आणि फडणवीस यांना झुलवत ठेवलं, घोळवत ठेवलं, लोळवत ठेवलं, तसं त्यांनी परत या दोघांना केलं असेल असा अंदाज आहे. अजितदादाबाबत काय जे कळलं ते तर मी तुम्हाला डायरेक्टच सांगितलं. रोहितला काही वेगळं सांगितलं असेल असं वाटत नाही, कारण मोठा सौदा झालेला नाही, तो व्हायचा आहे, तो विधानसभा निवडणुकीपूर्वी होणार आहे. त्यामुळे मनोज जरांगेंची मतं कुणाबरोबर जातील या प्रश्नाचं आत्ता माझं तरी उत्तर असं आहे की त्यातली जास्तीत जास्त महायुतीच्या विरोधात जातील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.